Hanuman जयंतीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी शिर्डीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. हे जे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे याचा जीर्णोद्धार स्वतः साईबाबांनी केलेला आहे. साईबाबा स्वतः आराम करण्यासाठी या मंदिरामध्ये येत असत, त्यामुळे पवित्र मंदिर हे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मंदिरासमोर जो 125 किलो वजनी गटाचा वजनाचा जो बजरंग गोटा आहे ती उचलण्याची आम्ही स्पर्धा घेत असतो. अनेक तरुण याच्यामध्ये सहभागी होतात. यावर्षी जवळजवळ 50 तरुणांनी सहभाग नोंदविला व 20 तरुण जे आहे तो हा गोटा उचलण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत. मला असं वाटतं की हनुमान जयंतीनिमित्त ही जी शक्तीची उपासना होते ही अतिशय आनंददायी गोष्ट आहे. मी शिर्डीतील सर्व तरुणांना आवाहन करतो की हनुमान जयंतीच्या या पावन पर्वावर आपण सर्वांनी यावं आणि हा 125 किलो वजनाचा जो गोटा आहे तो उचलून शक्तीची उपासना करावी. खरं तर हा जो 125 किलो वजनी गटाचा जो गोटा आहे हा गोल आहे. हा गोल असण्याबरोबर फक्त शक्ती असून उपयोग नाही, तर तो त्याबरोबर तुमच्याकडे युक्ती देखील असली पाहिजे. शक्ती आणि युक्तीचा दोन्हींचा उपयोग करून या ठिकाणी हा जो हनुमान गोटा आहे, बजरंग गोटा आहे 125 किलोचा, तो उचलण्यामध्ये अनेक तरुण यशस्वी होतात.